नमस्कार मित्रांनो, मी megha parsewar आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर महात्मा गांधीजी यांच्याविषयी अतिशय सुंदर भाषण घेऊन आली आहे. सर्वांना माझा नमस्कार. आज महात्मा गांधीजी यांचा जन्मदिवस आहे. महात्मा गांधीजी यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी झाला. महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त दोन ऑक्टोबर हा दिवस गांधी जयंती म्हणून भारत देशातच नव्हे तर संपूर्ण जगभरात साजरा करण्यात येतो. गांधीजी भारताच्या स्वातंत्र्य संग्रामातील प्रमुख नेते आणि तत्त्वज्ञ होते. त्यांनी आपले संपूर्ण जीवन देशासाठी समर्पित केले. ब्रिटिशांविरुद्ध दांडी सत्याग्रह, भारत छोडो आंदोलन, असहकार आंदोलन अशी महत्त्वाची आंदोलने केली. त्यांनी अनेक चळवळींचे नेतृत्व केले. गांधीजींचे विचार अनेकांसाठी प्रेरणादायी ठरले. आपल्या देशात दोन ऑक्टोबर हा दिवस राष्ट्रीय सुट्टी म्हणून पाळला जातो. महात्मा गांधींना भारताचे राष्ट्रपिता हा सन्मान बहाल करण्यात आला होता. महात्मा गांधीजींनी जगाला सत्य आणि अहिंसेची महान शिकवण दिली. त्यांनी करो या मरो ही प्रसिद्ध घोषणा दिली. गांधीजींची जयंती ही मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. महात्मा गांधीजी सत्य, अहिंसा आणि प्रेम या सर्वांचे मार्गदर्शन करणारे एक महान व्यक्ती होते. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.